नाही, मी मुळात हे वाक्य याच्याकरता बोललो की त्यांचं म्हणणं असं मध्यंतरी असं होतं की भारतीय जनता पार्टीलाच ते आता तत्वज्ञान शिकवायला लागलेले होते. भारतीय जनता पार्टीला तत्वज्ञान असं शिकवलं त्यांनी मधल्या काळामध्ये की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फोडण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये हे वातावरण तयार झालं, असं एक त्यांनी कल्पना शक्ती मोठी लावलेली होती. आता सून कदाचित इकडे मंत्री झाली, त्याच्यामुळे कदाचित त्यांची भाषा बदलू शकते. आता ते जर का तसं लॉजिक लावू शकतात, त्यांना कोणी सांगितलं असं लॉजिक लावायला? तर वस्तुस्थिती तर ही होती की तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी जबरदस्ती घुसतोय हे स्वयंघोषित घुसणारा कार्यकर्ता म्हणून जी तुम्ही भूमिका निभावली ती लोकांना आवडली नाही आणि लोकांनी त्याच्यामुळे लाख मतं आमचे कमी झालेले.
भाजपवर टीका केली दादा म्हणून त्यांचा पक्ष प्रवेश रखडला आहे का? मग आता तुमच्यापर्यंत काय माहिती? भाजपवर टीका केली त्यांनी म्हणून पक्ष प्रवेश रखडला का त्यांनी?
नाही, ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना माहिती. खरोखर पक्ष गल्ली दिल्लीत चर्चा झाली, पण गल्लीत काही अजून त्याच्याविषयी अशी चर्चा झाली नाही किंवा माहिती नाहीये. ते भारतीय जनता पार्टीने त्यांना घ्यावं नाही घ्यावं तो त्यांचा प्रश्न आहे. पण युतीमध्ये दोन पक्ष फोडून मग आपलं नुकसान होत असेल असं जर का त्यांचं म्हणणं असेल तर काही लोकांना पक्षात घेऊ नये असा सल्ला आमचा युती म्हणून काही नेत्यांना असणार आहे.
आज ते दिल्लीला गेलेलं आहे, नेमकं ते सुनेच्या शपथविधीसाठी गेलं या भाजपच्या प्रवेशासाठी गेलं असं वाटतं?
मला असं वाटतं की सुनेने सुद्धा कदाचित त्यांना बोलवलं असेल की नाही, मला शंका आहे. ते सुनेच्या शपथविधीला जाऊ शकतात, गेलंही पाहिजे. त्याच्याबद्दल त्यांचा आज आनंदाचा दिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. पण भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना निमंत्रण गेलं असेल असं काही मला वाटत नाही.
भाजपने जर त्यांना सामावून घेतलं तर त्यांच्यासोबत काम करणार का?
नाही, आता महायुतीमध्ये समजा जर का काही लोक आपल्याला नसतील आवडत तरी सुद्धा काम करायची वेळ आली तर करावंच लागतं. त्यांचं स्वागत नक्की करू आम्ही. पण मी जे म्हटलं की पंगतमध्ये डुक्कर सोडण्याचं काम केलं तर त्यांना विरोध सुद्धा आमच्याकडनं होईल.
कार्यकर्ते म्हणून स्वागत करणार का नेते म्हणून?
ते कार्यकर्तेच राहतील. ते पहिल्यांदा त्यांचा पक्ष बदलला ना, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मीच त्यांना घेऊन गेलो होतो. आमदार बनवण्याकरता सुद्धा मीच प्रयत्न केलेले होते. त्याच्यानंतर ते आमदारही झाले. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता पवार साहेबांबरोबर राहण्यासाठी भूमिका त्यांनीच निभावली. त्याच्यानंतर आता परत भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं जर का त्यांची भूमिका असेल, ते आमदार म्हणून थोडी जातील, कार्यकर्ता म्हणून जाऊ शकतात.
एक तुझ्यावर असं सांगायचं आहे की तुम्ही जे सांगितलं आता की स्वतःहूनच एकनाथ खडसे भाजपमध्ये जायच्या गोष्टी करतायत, त्यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून कुठलीच माहिती नाही किंवा भाजपच्या नेत्यांशी त्यांचं बोलणं पण झालेलं नाही, हे फक्त त्यांनी मग सुनेसाठी केलंय का?
नाही, ते इलेक्शनच्या पिरियडमध्ये लोकसभेमध्ये त्यांनी का भूमिका मांडली कारण ते पक्षनिष्ठेच्या गोष्टी खूप करतात आणि पक्षनिष्ठेच्या गोष्टी करत असताना एखाद्या पक्षामधनं आपली भूमिका या पक्षातून त्या पक्षामध्ये कुठलाही प्रवेश न होता सुद्धा जर का शिफ्ट झालेली असेल तर ती भूमिका का मांडलेली होती ती त्यांना भगवंताला आणि त्यांना दोघांनाच माहिती असणार आहे. आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की आमच्या महायुतीतले दोन्ही उमेदवार हे खासदार म्हणून जातील. ते आले असते तरी जाणार होते, ते नसते आले तरी सुद्धा जाणार होते, फक्त आमचा लीड त्यांच्यामुळे कमी झाला.